जालना महानगरपालिकेची थकबाकीदारावर कारवाई. एम I D सीतील C P industries कंपनीला सील, कर भरण्याचं केलं आवाहन. जालना शहर महानगरपालिकेकडून कर थकबाकीदाराविरुद्ध कठोर पावले उचलण्यास सुरुवात करण्यात आली असून थकबाकी न भरल्यामुळे एम I D C भागातील सी पी इंडस्ट्रीज कंपनीवर सील करण्याची कारवाई करण्यात आली. शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार या कारवाया अशाच सुरू राहणार असून थकबाकीदारांनी कर भरावा असे आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. महापालिकेकडून ज्या मालमत्ता धारकाकडे कराची थकबाकी आहे अशा सर्वांना जप्तीपूर्वी नोटिसा देण्यात आल्यात. आतापर्यंत एकूण दोनशे बेचाळीस नोटिसांचे वाटप करण्यात आलंय. संबंधितांना वारंवार सूचना देऊनही करभरणा न केल्याने मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात येणार असल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. या अनुषंगाने विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आली असून त्यानुसार न्यू एम I D सीतील C P industries कंपनीला सील करण्यात आलं आहे. संबंधित कंपनीकडे पाच लाख पाच हजार आठशे बावन्न रुपयाची थकबाकी होती. वारंवार नोटीस देऊनही भरणा न झाल्यामुळे ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई आयुक्त अशिमा मित्तल यांच्या निर्देशानुसार तसेच अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकामध्ये कर अधीक्षक राहुल देशमुख, पथक प्रमुख अशोक कटारे, कर निरीक्षक सुधीर डहाळे, अमृत जयस्वाल तसेच वसुली लिपिक विनोद कुरील आदी अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. मनपाकडून थकबाकीदाराविरुद्ध पुढील काळातही अशीच कठोर कारवाई सुरू राहणार असून कर भरण्यास टाळाटाळ करणाऱ्या मालमत्ता धारकांनी तातडीने थकबाकी भरून सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.